आणि संघटनेत काय गरज आहे? संघटना फंघटना पक्षान फिक्षन काय संबंध नाही. काय एक सेवक एवढा मोठा बलाढ्य समाज आहे, 7 करोड. काम कोणाला सांगायचं? अडी अडचणी सांगायचं कोणाला गोरगरीब? मग एक आम्ही त्यांना सेवक द्यायला, त्यांचंच लेकरू, त्यांचंच गाव, त्यांच्याच अडचणी सोडून घेण्यासाठी त्यांना नियम तिथं द्यायला लागलो. ते त्यांना अडचणी सांगताना आपलं सोडायचा प्रयत्न करू, नाही सुटल्या तर आंदोलनाच्या माध्यम करू आपण मोठमोठाले. हे आमचा उद्देश आहे. आणि जरी त्याला मराठा सेवक नाव असलं तरी नाव मराठा सेवक, पण काम करणार सगळ्या जाती धर्माचं. हा, हे आमचा त्याच्या मागचा उद्देश. सगळ्या जातीचं काम मराठा सेवक करणार, पण मराठ्यांसाठी हक्काचा एक माणूस त्यांना आधार म्हणून देणं गरजेचं होतं. शहरात वार्डानुसार आणि गावात गावानुसार एक, हे पूर्ण राज्यभर आम्ही उभा करणार. ती मात्र सेवक म्हणूनच, संघटना राजकारण म्हणून नाही, आणि ते कधी होणार नाही. सेवक म्हणून पक्षाचा आणि संघटनेचा माणूस नसणार. जर तो त्याच्यात घुसला तर आम्ही त्याला काढून टाकणार. आणि तशा माणसाने मराठा सेवक म्हणून राहू पण नाही मनाने, कारण पुढे चालून जर उघडं पडलं पक्षाचा अजेंडा घेऊन मराठा सेवक म्हणून तो आमच्यात घुसला होता तर मराठा समाज तुला पूर्ण संपून टाकील राजकीय सामाजिक करिअर मधून. त्याच्यामुळं तशा लोकांनी होऊ पण नाही. मराठ्यांच्या सेवा करण्यासाठी नोकर म्हणून याच्यात मराठा सेवक म्हणून प्रत्येकानं उतरावं.
दादा, तुम्ही आता चर्चेदरम्यान मुंबईला जाण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला होता. मुंबईला जाण्याबाबत सुद्धा तुम्ही बोललेला आहात, गार गार हवेत तुम्ही जाणार आहात. नेमकी ही तारीख काय असणार आणि केव्हा जाणार?
नाही, ती ठरवू आम्ही अचानकच, अचानकच ठरवू. कारण अचानक धोका देणाऱ्या माणसाला अचानकच तारखे सांगावं लागतं. फडणवीस अचानक धोका देणारा, क्रूर सूड भावनेनं वागणारा माणूस, गोड बोलून सोंग करून मराठ्यांच्या मतावर निवडून आला. त्यांचा जे आनंद आहे ना सगळ्या आमदार मंत्र्यांचा, फक्त मराठ्यांमुळे. भाजपमधले जेवढे आमदार आणि मंत्री आज उड्या हाणतात ना, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे ना, मंत्रिपद मिळालेला, आमदारकी मिळालेला फक्त मराठ्यांमुळे. त्याच्यावर विरजण टाकायला आम्हाला वेळ नाही लागला. फक्त सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसला सांगणं गरजेचं आहे, मराठ्यांच्या मतावर निवडून आलेलो आहेत हे अंतिम सत्य आहे, म्हणून मराठ्यांना आरक्षण द्या असं सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी फडणवीसना सांगावं. या अधिवेशनाच्या आत आमचे गॅजेट ते सगळे लागू करावे, सगळ्या केसेस मागे घ्याव्या. नसता मी चॅलेंज म्हणून तुमच्या पुढे उभा असणार हे लक्षात ठेवा. फडणवीस मॅनेज होणारा नाहीये, फुटणारा नाहीये मनोज जरांगे. गरीबाच्या लेकराला शिखरावर न्यायचंय मला. गरीबाच्या लेकराला IPS IAS दर्जाचा अधिकारी बनलेला बघायचं, उच्च शिक्षण घेतलेला बघायचं, आमच्या लेकरांनी व्यवसाय टाकलेले बघायचे, त्यांना आयुष्याचं द्यायचंय, पिढ्यांना पारचं मला त्यांना उभा करून द्यायचंय, तात्पुरतं 1-2 दिवसाचा नाही. आमदार निवडून देणं म्हणजे 5 वर्षाचा तात्पुरता झाला, सरपंच देणं 4-5 वर्षाचा झाला, जिल्हा परिषद पंचायत समितीचा नगरसेवक केला म्हणजे 4-5 वर्षाचा झाला, नोकरी दिली म्हणजे आयुष्याचा कल्याण झाला.
मला हे तात्पुरतं नाही द्यायचं 4-4 2-2 वर्षात. त्यांना कायमस्वरूपीचे तालुक्या तालुक्यावर 100-100 200-200 कॉलेजचे जर त्यांना हॉस्टेल दिले, वसतिगृह दिले तर गोरगरिबांच्या 2-2 हजार लेकरांचं आयुष्याचं कल्याण झालं, पिढ्यांना पार टिकणार. त्यांना जर व्यवसाय उभा करून दिले बिना कर्जाचे, बिनव्याजी कर्जाचे म्हणतो आम्ही तुम्हाला, त्याच्या पिढ्यांना पार आयुष्याचं कल्याण झालं, त्याला रोजीरोटी आयुष्याची मिळाली. मुलांना जर शिक्षण, उच्च शिक्षण घेतलं, तो इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, वकील झाला, तो आर्किटेक्ट झाला, तो कलेक्टर झाला, तहसीलदार झाला, PSI झाला, SP झाला, तहसीलदार झाला, नायब तहसीलदार झाला, तो ग्रामसेवक झाला, तो शिव झाला, तो BDO झाला, असल्या जर अधिकारी झाले तर त्यांच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. त्यासाठी मला काम करायचं. ते मिळवण्यासाठी मी फडणवीसांना सुट्टी देणार आणि मी ते स्वप्न बघतो पिढ्यांना पारचं समाजाला देण्याचं. मी माझ्या पायापुरता बघणार नाही, माझ्या कुटुंबासाठी बघणार नाही, मला मोठं होण्यासाठी मी बघत नाही. ते समाजाने ओळखलं माझे, हे स्वस्वार्थासाठी करत नाही, ह्यो रुपये घेत नाही, ह्यो पद घेत नाही, हे त्याच्यात मनोज जरांगे मोडतच नाही, हे माझ्या समाजाला माहिती आहे. म्हणून तो समाज माझ्या मागं. अहो मला शॉर्ट बसलो, आम्हाला वाटलं होतं 200-300 लोक आहेत. अरे हे मंडप मंगल कार्यात बसायला जागा मिळत नाही. मायबापा हो मराठ्यांनो, खरंच तुमच्या चरणी नतमस्तक. आणि तुम्ही तुमचं हे योगदान मी वायाला नाही जाऊन देणार. तुमचं योगदान हे जे एकजूट दाखवताना तुमच्या लेकराचं कल्याणच करणार आहे. मी फक्त झुकतो तुमच्यासाठी. हा, फक्त मला बाहेर येता येत नाही सध्या कार्यक्रमाला, लग्नाला त्याला मला डॉक्टरने आराम करायला सांगितलं, मला चालता येत नाही. मी एका जागेवर बसून तुमच्या लेकराचं कल्याण करेन मराठ्यांना. नाही जरी आलो तरी नाराज होत जाऊ नका. हा, ही विनंती आहे माझी तुम्हाला. पण मला या समाजाला आयुष्याचं द्यायचं. आणि देवेंद्र फडणवीस सांगतो, मी चॅलेंज म्हणून उभा आहे तुमच्या. बेमानी करू नका तुम्ही मराठ्यांशी, गद्दारी करू नका. त्यांना आरक्षण द्या, त्यांचा हक्क आहे देव, त्यांचे गॅजेट द्या. तुम्ही जर नाही दिला ना, मी चॅलेंज म्हणून उभा असणार आहे. मी मुंबईची तारीख आता डिक्लेअर करणार नाही, कारण उन्हाचा उकाडा आहे, तिथं हिट असते मुंबईत, मरतील लोक माझे तरफड. ज्या दिवशी डिक्लेअर करील ना त्या दिवशी राज्य लॉक झालेला असेल.